काय ग पूजा?
काय हो?
हे देव कधी पावल ग आपल्याला?
मी तर रोज देवाला सांगते बाई, तुला साकडं घालते पण मला पाव एकदा.
अगं मी तर 2-2 तास येऊन बसते देवाजवळ. अगो गेल्या वेळेस पण मी ते लॉटरीचं तिकीट काढलं, नंबरच नाही आला बाई. कधी लॉटरी लागल,
माझे तर रोज जाते पैसे, रोज. कधी लागते काय माहिती.
कधी आपलं नशीब उजळण आणि लखपती हो आपण एकदा, काय माहिती.
मी तर मागच्या वेळेस
तुम्हाला लखपती व्हायचंय, मला करोडपती व्हायचंय. माझे मोठे मोठे स्वप्न आहेत माझे.
अगं बाई पहिले लखपती तर हो, मग करोडपती हो. आधी लाख तर येऊ दे, मग करोड येतील.
ते पण आहे म्हणा, पण मला माहिती देव एक ना एक दिवस पावणार आहे. बघ, असं नाही का माझ्यामध्ये पॉझिटिव्ह थिंक.
ए देवा, गाराणं ऐकलं रे बाबा एकदाच सरका.
अयो, हे कोण आहे?
ए
लय जोमाने.
असले पाटण लावून बसताय देवा, तुम्हाला अकली बिकली आहे अरे देवा भोळ्या रक्ता, गाराणं ऐकलं माझं.
अरे देवाने आमचं म्हणणंच आहे.
काहीच नव्हतं माझ्याकडे, तुझ्यामुळं आज लय आलंय, लय बरगच्च आलंय. 10 दिलं की तू 20 दिलं मला, 20 टाकलं की 40 दिलं, 40च 80, देवा 80च 1.5 लाख, 1,60,000, 1 लाख तर 3,20,000. देवा अजून लय कृपा अशीच राहू दे. आता एक खाट्यात 20 एक लाख टाकतो, 40 करून दे. माझा नवस होता ना तुला, 500चं पेड आणणार तुला, 500चं नाही आलं गडे देवा, पेड नाही जमलं माझ्या जेनी. ठीक आहे, हजाराचा भोग द्यावा तुला, घे हजाराचा भोग घे, पण माझ्या अशीच कृपा राहू दे. आ कृपा आहे देवाची माझ्या.
लयच पैसा आहे काय ना बाई, लयच पैसा.
कृपा कोण हो तुम्ही?
काय नव्हतं माझ्याकडे, फक्त या देवाची पुण्य. ही बघा, मी चैनीन बिनीन ही पैशाचं बंडल बघा, फक्त
कसं म्हणजे
कसं कसं आम्हाला बी सांगा की.
देवामुळं, देवामुळं.
आम्हाला पण दे की, आम्ही पण बसलो तिथं बहिणी सारखेच का ते.
आपल्याकडे रात्रीत डबल होत्या, डबल
रात्री डबल असं काय चोबल म्हणजे 10,000 लावले त्याचे किती?
रात्रीत डबल, 2 रात्री चोबल, 20,000,
दहाचे काय म्हणत्या, 30 लावल्यावर किती?
नाही मी सांगते
अयो 60,
60,000, 60.
8,000.
60 लावल्यावर 120, 2 लाख.
आणि 1 लाखाचे 2 लाख. 2 लाख, 2 लाख भेटलं ना आता सगळं करण.
देवा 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 देवा,
मी तर पार 10च्या 10 लाख लावून 20 लाख येतील.
माझी तर लई इच्छा आहे. हा ना, तुझ्याकडे आहे का 10 लाख?
लवकरच करोडपती होती काय ना बाई.
10 लाख आहे
हा घर विकीन मी,
हजार दिल्यात हजार.
घर.
मग
पण आता सध्या
कशाला
ते घर विकून मग मोठा बंगला बांधेल ना.
हे, पण आता सध्या किती त्यांना द्यायला, आपण पण करू की डबल.
आता घर आहे ना.
विचार की. ऐका ना दादा, ते आमचे पण ध्यान करून डबल.
अं,
ए तुमचे डबल करा, मी काय मोकळा आहे का इथं?
आमचे होतील ना?
होते ना.
पैसे किती इथं?
होणार का ते सांगा. तुम्ही कशाला काळजी करता?
तिघींचे 30,000.
नाही मला मोजू दे,
ए मला मोजू दे.
असले चिल्लर काम करतो काय मी?
द्या ना दादा, करा.
आपल्याला लाख लाख 2-2 लाख लागतात आणि ते पण कमिशन घेणार, आधी सांगतो.
नाही नाही नाही, ऐका ना,
हा फुकाट करून देणार नाही.
नाही नाही, देऊ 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 कमिशन. हे बघ, मला जर 2 लाख लागले ना, 20,000 रुपये.
देव फक्त मला एकटा पावलेला आहे, तुम्हाला नाही. तुम्ही फटक्या नशिबाचे आहेत, तुम्हाला नवरा तरी ठेवतात का?
पण तुमची कृपा होऊ दे की आमच्यावर, आम्हाला
हा
हा
बी पैसे भेटतील.
हो द्या ना तुमची कृपा. हो सांगा ना आम्हाला दादा, सांगा ना.
फटक्या नशिबाचे आहेत तुम्ही. फक्त देव माझ्या एकट्या प्रसन्न आहे, हा, दिलं चला दादा, लय काय वाया करताय तुम्ही जरा लय किवली आणि तोंड केल्या ते.
मग असं तर आमचे
बघा ना.
का दारात मागाय बसता का रोज? घ्या 500 रुपये.
नाही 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 नाही, नको पैसे नको.
हा पेढे खा जरा, जरा पेढे घ्या. हा घ्या हो जरा.
अहो,
हा आजच्या दिवस मग ऐकून का
सांगा ना ते स्कीम सांगा ना आम्हाला कसं काय.
सांगितलं ना रात्री डबल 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 सांगायचं.
आपण पण रात्री डबल कसे काय होते ते तर सांगा. ते नको का आपल्याला कळायला.
एक काम करतो ना, एक काम करतो, तुम्ही येऊन इथं बस जा, डबल करून घेऊन जा, म्हणजे माझं सगळं सांगतो, म्हणजे तुम्ही
अहो तसं नाही,
हो काही तसं
तुम्ही द्या माझ्या पोटावर पाय.
तसं नाही नाही तुमच्याकडे देतो आम्ही पैसे,
नाही म्हणत मी, काय कंपनी असन काय काय. हा
देव डबल देतो मला देव.
तुम्ही द्या आम्हाला डबल करून. देव देतोय.
देव कसं आपल्यालाच काय.
आम्ही तर किती दिवस झाले बसलोय.
विश्वास नाही तुमच्या. ए, मी चाललो सारखा.
नाही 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 नाही.
आमचे पण करायचे.
मोकार डोकं खात्यात.
बरं मी मोजते माहिती. बरं द्यायला काय नाही हो, सांगा ना स्कीम कोणती आहे, काय आहे तुमची?
तुम्हाला स्कीम पाहिजे का काय पाहिजे?
कुठली कंपनी?
एका कंपनीचा आपल्या मागे लय मोठा हात आहे, रात्री डबल करून देते, डबल.
अच्छा रात्री डबल कंपनी लय मोठी असन.
काय शेअर मार्केटचं आहे का काही?
हे मी काय म्हणते, आपण त्याच कंपनीत जॉईन हो की.
हा, आम्हाला बी करा की.
आम्हाला जॉईन करता येईल का?
चिल्लर काम. अरे तुमचे तोंड बघितल्यात का?
जॉईन व्हायला काय असेल ना आम्ही देतो ना. कंपनी जॉईन व्हायला काय तुमचं?
एक काम कर, 500 अजून माझ्याकडून घेऊन जा, कुठं तरी खाऊन ये.
हा
मला व्हायचंय जॉईन. तोंड बघून आली का? ए अरे सांग रे एक. ए ड्रायव्हर, आईला ड्रायव्हर बी ऐकताना कुठं गेला काय माहिती.
बरं बरं तुमच्याकडे किती? कशाला मधी मधी बोलते, हाय नाही ते जायचं बाई.
चला का जाऊ द्या मला.
नाही नाही थांबा थांबा, हे बाई ग बस ना.
आईला मोकार दाबून ठेवत्यात बाया ह्या मला.
किती आहेत? तुझ्याकडे किती आहेत?
काय का
12,000 आहे.
माझ्याकडे 15 आहे. 12 आणि 15 किती?
बघ, येडी आहेस का तू?
27. 27. तुझ्याकडे किती आहे?
माझ्याकडे 10च येत.
37. दे
धर.
37. अजून 3000 असते, 40 झाले असते राव.
जाऊ दे, तेवढे तर दे.
बरं ऐक ना, ऐका ना सर,
ऐक ना मला, ऐक ना.
ऐका ना,
चुकलं चुकलं, ऐका ना सर.
ए
ऐका ना, आम्हाला उसने द्या ना 3000 रुपये.
हा द्या ना, उसने द्या ना.
उसने 3000 रुपये.
आम्ही डबल आले 3चे 6 देतो ना मग.
3000 ते घे, चल तुझ्या तोंडाकडे बघून देतोय 3000 घे. हा माघारी द्यायचं
40 40 झाले, 40चे किती होते?
3000 मग.
40.
ऐका ना,
80. तुला आता सांगते, सगळ्यात जास्त पैसे मी दिले, मी 15,000 दिले, माझे 30, तुम्ही किती दिले?
तुम्ही आहे ना
12 ना.
जरा अशी बस ना, देवाकडे कुठं पाठ करती.
मी नाही पाठ केली.
आता पैसे भेटणारे पैसे येडी काय?
अहो ए हिशोब तर कर पहिले.
ऐका ना हो साहेब, काय माहितीये का, मी काय म्हणते, तुम्ही जर एवढं आम्हाला डबल करून दिले ना, किती झाले? 40 झाले ना आपले.
थांबा मी माझा हिशोब तर करू द्या. तुम्ही किती दिले?
मी 12 दिलेत, 24, 15, मग किती होते?
12 आणि 12 किती? मी किती दिले? 15 15 किती?
15 15 कुठे येडे?
30. ए बाई मी 15,000 दिले, मला डबल.
मग 15 24 आणि 15 होईल ना. अच्छा अच्छा, हा हा बरोबर, तुझे 30,
काय येडी बाई आहे बाई. मी आता 30.
ए तुम्हाला
माझे 24,
मी किती दिले? तू किती दिले?
पैशाचा हिसाब लावायचा का?
10
10.
तिचे 20, म्हणजे तुमचे 24, तिचे 20 आणि माझे 30.
20 20. एवढे सगळे मिळून आपण परत देऊ.
आणि मग मी यांच्याकडून घेऊन उसने दिलेत की 3000 रुपये, 13,000 झाले माझे.
ते जाऊ.
ए चल चल, तुझ्या तोंडाकडे बघून दिलं, चल जाऊ दे चल.
बर बर बर, 26,000, हिचे 26,000,
आता ते घेणार होतो.
13 कस काय झाले तुझे?
मग 3000 रुपये दिले की उसने घेऊन यांच्याकडून.
15 होईल ना, 15. हे पहिले 10 दिले तिने.
हा हा हा
तुला पाहिजे का अजून 500?
हा, नको नको.
हे बा
ऐका ना ओ साहेब, ते कसं आहे, आम्ही आता एवढे पैसे तुम्हाला दिलेत, याचे डबल आम्हाला कधी भेटते?
हा, उद्या.
सांगितलं ना, रात्री डबल होत्यात.
हा, मग एवढे पैसे आमचे किती ना?
आज रात्री, आज रात्री पैसे कंपनीला जाणार, उद्या माझ्याकडे येणार आणि परवा तुम्हाला भेटणार.
म्हणजे आपल्याला 80,000 भेटणार.
परवा दिवशी.
दोस्त तिघीत मिळून 80,000, मग त्याचे डबल आम्हाला लगेच परवा मिळणार ना?
80 भेटले का 80चे 80 लावून टाकू आपण.
80 लावून टाकू, म्हणजे लगेच आपल्याला 1 लाख 1,60,000.
1,20,000. हे नाही नाही, 1,60,000.
ए, जाऊ का मी? यायला ह्यांच्या लई सबन ती सबन चाललाय, मी जाऊ का?
हो नाही, 1,60,000.
तुम्ही आम्हाला इथं भेटणार उद्या?
1,60,000चे किती?
हे, ते जाऊ दे.
त्याचे किती?
32 32.
32.
आईला ही बाया लईच बोलती, कोण आहे ही बाया?
हो.
ते जाऊ दे साहेब, ऐका ना, आम्ही उद्या इथं येऊ, उद्या पैसे आणता ना आमचे?
लई हिसाब लावती.
इथंच बसू का आम्ही येऊन? किती वाजता, रात्री किती वाजता यायचं ते सांगा.
तुमचा नंबर बिंबर काय?
आता काय सांगितलं मी? डोक्यावर नाही गेला का?
परवा रात्री किती वाजता यायचं?
डोक्यात मेंदू एका स्क्रू गेला ढिला तुमचा. आज रात्री पैसे जाणार, उद्या सकाळी दुपारपर्यंत माझ्याकडे येणार, मग संध्याकाळी तुमची तोंड बघा येऊ का पैसे घेऊन मी इथे?
मग
परवा दिवशी सकाळ सकाळी येणार, दिवस उगवाय लक्ष्मी तुमच्या दारात येणार.
असं होय. बर बर, ठीक आहे, चालतंय.
पण यायचं कुठं, ऍड्रेस?
इथंच.
नंबर, तुमचा नंबर द्या ना,
किती वाजता यायचं?
7 वाजता.
आम्ही फोन करतो. हे काय
हा नंबर तरी सांग.
म्हणजे मी देतो माझा नंबर तुम्हाला, तुम्ही द्या अख्ख्या गावाला, बाबा डबल करून देतोय.
हे काल आपली स्कीम का साऱ्या गावाला ओढून ओढून सांगवा
हा?
अगं तसं नाही, ह्यांच्या यायच्या टायमिंग पर्यंत आपण आलो असतो ना.
चौकात जाऊन.
ए, फोन करायची गरज नाही, शब्दाचा पक्का आहे मी.
हा हा.
राईट 7 वाजता लक्ष्मी तुमचं दार उघडा येणार.
अगं बाई, माझ्या सकाळपासून लय हात खाजवत होते माहिती का. बरं धरा हे 40,000 रुपये.
मोजल्यात का नीट?
मोजून घ्या तुम्ही एकदा, मी तर मोजले.
ऐका ना, एक काम केलं असतं तर ती डबल तुमच्याकडे होतीच की.
हा मग आत्ताच देऊन टाका ना. मग आम्ही 40 किती ग, 80 ना?
हा, मग 80 देऊन टाका.
80,000.
80 देऊ.
आणि मी काय करू? म्हणजे माझं डबल होणार नाहीत काय ती? तुम्हाला आत्ताच 80 देतो आणि मी बसतो बोंबलत.
माझं हे बी हजार लावा.
देवाचे ठेवा, पेड्याला ठेवल्यात ती.
अहो आता ते आम्ही तर
देव नाराज झाला तर पैसे भेटणार नाही. द्या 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 द्या, हजार द्या, पण देव नाराज झाला तर पैसे भेटणार नाही.
नाही नाही नाही, नको नको,
बायाकडे नाही या.
अगं बाई काला देवाकडेच राहू दे ना.
हा.
नाही.
चुकलं चुकलं चुकलं.
जातो मी.
बरं बरं,
परवा दिवशी दार उघडाय लक्ष्मीचं, दार उघडाय ती दरवाजा ठोकतील असा तुमचा, असा असा बंडल ठोकीन तुमचा बंडल.
मी तर ताटच घेऊन येईन आरतीचं लक्ष्मी.
जातो आता मी, लक्षात असू द्या. हा चला जातो मी, बाय बाय, काळजी घ्या.
काय बाई ताई, देवा माफ कर रे, मी तर लय काही काही बोलत होते. पावला हो बाई देव, देव पावला खरंच.
एकदाचा बरं झालं.
हा
पण मला मी तुम्हाला म्हणले ना, माझ्यामध्ये अशी पॉझिटिव्ह थिंकिंग येत होती, पण तुम्ही ऐकतच नाही बाई तुम्ही माझा अजिबात.
हा ना, काय काय आपल्या नवऱ्यांना सांगितलं तर किती आनंद होतील हो.
मी आता सांगणार नाही, पैसे जेव्हा हातात येईल ना मग तेव्हा माझ्या रुबाब दाखवते. मी अशीच करत जाणार. आणि एक 100 रुपये मागितले तरी त्या बापाकडून आणा असं म्हणतात.
पैशाचा हवा.
असं म्हणते ना.
पण हे पैसे लय चोरी करून करून नवऱ्याच्या पाकिटातून काढू काढू जमा केले होते मी.
हा. माझा पण हात खाजवायला लागलाय काय, माझा तर आत्ताच हात खाजवायला लागलाय.
मी आता दोन्ही हात होते. ते काय करीन मी, 30,000 पण लावून देईन, 30चे 60 होतील मग परत.
हे मी पण लावणार आहे.
हा,
तुमचे किती? 24.
24 24. आणि तुझे किती? हे बाई, 13 13 26 26 यायचे.
26 26, सॉरी.
हा
म्हणजे सगळे मी, म्हणजे मी तुमच्यात मीच पैसे वाढीन.
चला, आता लय उशीर झालाय.
नमस्कार नाना.
ए साडेसाती, तू गाठ नको, तू भेट नको.
काय चाललंय
त्या दिवशी 2000 दिले, 4000 देतो मला, कुठे गेले पैसे?
नाना, शब्दाचा पक्का आपण हा.
हा.
आत्ता 40 द्यायचं, थोड्या वेळाने 20 घ्यायचं. आयला नाही दिलं ना तर बाप्पात बदल. हा, किती घ्यायचं? 20 घ्यायचं, 20. शब्दाचा लय पक्का असतो आपण. संध्याकाळी 40.
नाही जर दिले तर बापात एकदा टंगडे बांधून हाणीन घरी येऊन.
40 द्यायचं, 20 घ्यायचं.
कुठं आणणार आहे पैसे तू?
तुम्हाला काय एक फिल्डिंग लागली, फक्त कोणाला बोलायचं नाही. एक मास जरा असं गळाला आले, फक्त गळा कापायचा बस. द्या की पैसे.
काय?
अहो, तुम्हाला आता काय म्हणलं, तुम्ही 40 द्या, संध्याकाळी 20 देतो. आयला नाना, काय राव तुम्ही, विश्वासच नाही. आणि ती वरलं 2000 बी देतो. कॅश घ्या मागून कॅश. 22,000, 40 ला 22 तुम्हाला कॅश.
ये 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 ये. 40 द्या आणि 20 देतो. अरे गचपण आहे म्हणजे माझ्याकडून 40 घेणार, मला संध्याकाळी 20 देणार.
अहो, नाना, याज लावून देतो म्हणलं मी.
हा, 40 देतो पण 60 द्यावं लागतील.
40 देऊन 20,000 व्याज देणार असं म्हणलं मी. तुम्ही काय राव नाना.
हा, मग संध्याकाळी 60 द्यावं लागतील.
हा, 60 दिले दिले, लिहून घ्या आपल्याकडून. किती? यायला नाही नादी लागायचं नाना राव आपले. किती दे?
दर 40,000.
हा.
आणि संध्याकाळी तू 60 नको माझ्या हाताहून खालतात.
हो, सॉरी सॉरी, संध्याकाळी भेटा मला अंधार पडल्यावर.
हा, 60 नीट पैसे घेऊन ये संध्याकाळी.
कुठे भेटता?
मी कुठं भेटत नाही तुला, कुठून हुसकायची माय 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 जिम्मेदारी, तू नको टेन्शन घेऊ, पण संध्याकाळी 60 आले पाहिजे.
60 देतो किती?
हा.
म्हातारं 60 मागतो मला. हा, ओय, आज आपला पैसाच पैसा. माल कशा बाया लुटल्या, सगळ्या लुटल्या.
हा?
अरे आणि पैसे मोजीत चालला एवढं.
नाना किती माग नाना सगळ्या बाबा.
अय, अरे यो. अय, पोरे.
ए, हात काढ.
अयो.
अरे लय पैसे जातो
बापू, अरे ह्यो ह्यो गावात बॉम्बला थिडतो आज तर पैसे बॉम्ब देतोय.
ए, बोंबलं देतो मी बोंबलं.
बंडल.
हा.
अरे कामाचा मास आहे, असा घाम गाळून पैसा आणला.
साहेब एक
लय कष्ट करतो.
अरे परदेशी मला म्हणत होता 20 रुपये देईन, आता म्हणतो कामाचं
कुठं
ए, 500 पाहिजे का तुला?
का? हा.
किती?
ए, 20 रुपयाची किंमत.
500च्या खाली नोटच नाही ते.
20 रुपये मागत होतो मला ते मला म्हणाले की 20 रुपये 500 देऊ काय?
ए सस.
चल माझ्याकडून आज तुम्ही तिघं बी 10 रुपया धरा.
काय धंदा पिंदा लावला
ए, चोरी बिरी नाही केली?
किती?
10 रुपया तिघं बी.
ए, असे भुरटी 503 निघाला काही करायला याला चांगली लो.
10 रुपयात नाही आम्ही.
नोट बी ओरिजिनल आहे
आणि मग तिथं काय विषय?
ए, ला, ला.
तुम्ही काय त्याच्या नादी लागला ते?
ए बापू, संध्याकाळ सोय लावू का याच्याकडून सगळी?
ठीक आहे, वास घे. घे वास, वास घ्या, वास घ्या, वास घे.
हा ना.
हा.
ओय,
उसने देतो का 10-10 हजार?
ए, एक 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 काम कर ना का, दिन संध्याकाळ पुरते हे 500त काय होते?
काय?
दिन संध्याकाळ पुरते आम्हाला हजार हजार दिन का?
अजून नाही हजार दिला.
ए, काय पैसे वाटायलात का माझ्याकडे?
अरे तू मोठा झाले म्हणजे अरे काय का माणूस आहे?
ही बघ,
आम्ही नसले नाही देत का तुला?
हे बघ,
चैनन बिनन.
मला तर आहे ना,
माणसाची किस्मत फक्त 5 मिनिटं बोललं तरी पलटू शकती.
500च्या खाली
ही तुमच्या माहिती सांगतो.
हा.
फक्त माणसामध्ये तेवढं टॅलेंट पाहिजे.
ए मग अरे जाऊ दे, तुझं जरा बरं होईल ना आम्हाला ती.
ए, मोबाईल आहे, 1.5 लाखाचा मोबाईल घेऊन येतो खिशात.
हा.
वापिस.
प प प अरे जबरदस्तच माणूस बांधलाय.
लय मोठा झालाय तू.
अ?
कपडे
दिला का हजार हजार जाऊ दे काय बाकी तो काय करीना आम्हाला तरी काय करायचं.
तू 20 रुपयाची किंमत करती तरी 500 दिलं. किती दिलं?
अरे तिचे पैशात काय होतंय तुला माहिती आहे ना?
500 दिलं.
तू ना हजार हजार दे म्हणजे आमचं बाग ना आज.
संध्याकाळचा कार्यक्रम आहे. ए अरे तुला उद्या आहे ना.
हजार हजार तुला आहे ना. बरं एक काम कर, तिघांचं 500 अजून 500 घे चल.
ठीक आहे.
माघारी देऊ नका. आपण काय हलकट म्हणा जाय का 20 रुपये दिले ना तरी आणि मला 20 रुपये.
ए, अरे किती बऱ्या वेळेस दिल्या? 50 बऱ्या दिल्या असत्या तुला.
दे 100 घे, 100 बी आहे माझ्याकडे.
500 द्या 500.
कोणाला त्याला? अरे त्यांनी 20 रुपये दिले नव्हतं. हे घे 8 पट जास्त देतोय. 100 घे, 10 रुपये माझ्याकडून आजचे दिवस.
ही माझ्यातर्फे तुलाच राहू दे.
लय मोठा साहेब झाला.
अरे 50 बऱ्या 20 20 दिल्यात हिशोब कर मग मला सांग.
500 दे, जाऊ दे.
काय बाळापणा करते ते?
घे, चला.
अरे उलट तुला ही कधी देत होते का?
500 घे, चल चल चल.
मी देत होतो, 20 का होईना.
आम्हाला गणित चांगलं का आम्हाला
काय काय केलंय काय तो?
हो आपला भंडा फक्त आपणच वापरतो. ह्याला त्याला सांगून आपण अरे म्हणजे तुम्ही माझी लावा कॉपी आणि लावा परत मला ही करायला, त्यामुळे तुमच्या माझी
ए, पण मला काय वाटतं बरं का, काय तरी जा माती चल काय पडले. ए जा बाबा जा, जातो आम्हीच. काय ते तिकडं तू काय इथं? त्यांनी काहीतरी कार्यक्रम राबवलाय बरं का.
500 मिळालं.
आजाद
काय नाही बाई, कष्ट करणार आहे.
ते बी नोट आहेत ना वेगवेगळ्या ठिकाणी नेऊन मोडावं लागते.
हा ते एकाच ठिकाणी नको.
एका ठिकाणी मोडले ना तर याला नंबर फिंबर.
चला आता घरी जाऊ आणि ही आनंदाची त्यांना नको सांगायला. जेव्हा पैसे भेटतील ना तेव्हा सांगू. नाही नाही आपल्या हातात पैसे भेटल्यावर त्यांना खुशखबर देऊ.
पहिला बाया तर पाया पडू ना.
आलते का भजन कीर्तन केलं इथं काय?
अरे काय इथं कार्यक्रम होता काय काय?
अहो, जरा बरं वाटतं ना देवाच्या इथं आल्यावर म्हणून बसलो होतो.
देवाच्या दारात चांगलं
चांगलं वाटतं जरा.
आम्हाला वाटलं बाया काय गेल्या काय घर सोडून.
पहिला देवा तू तर पिशवी पिशवी घेऊन आलती देवाला.
हा मी ते नारळ बिरळ फोडायचं होतं ना
हा
म्हणून
आले होते ना.
बरं एक काम केलं, ती पिशवी भरली काय तो?
हा नाही भरायची मला.
सकाळची 15,000ची.
नाही ना हो.
नाही
काय झालं याला रडायला? हे मध्येच रडायला लागतं असंच.
अरे पप्पा आलं की असंच करतं काय रे?
ते सकाळी ना मला आपल्याला ह्याचा गाडीचा हप्ता भरायचा आहे, 10,000 रुपये दिले तुला. कुठे दे 10,000 रुपये दे चल.
ते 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 दहा
ते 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 काय
ते परवा देईन ना मी तुम्हाला.
परवा नाही, आज हप्ता बाउन्स झाले मग सगळं सिव्हिल खराब होईल माझं.
आपल्याला खत आणायचे रानात टाकायला, द्या पैसे ते खत आणतो जाऊन.
परवा टाकू ना आपण.
तर पण ते आज आणावं लागेल ना, टाकू परवा पण आज तर आणून ठेवावं लागेल.
नाही परवाच आणू आपण.
अरे भेटायचं नाही संपर्क सध्या लय गर्दी दुकानात.
अहो परवा आणू उलट. एक नाही एक नाही चार गोण्या आणू आहे का नाही?
पैसे दे, कुठे?
अरे एक काम कर, तुला माहिती आहे ना ते बेशीचं काय आहे, एक दिवस जर नाही भरले ना उद्या 2,000 तिचा दंड भरावा लागतोय.
मी सांगितलंय.
एक काम कर, तू तू भरण्यापेक्षा मीच भरतो. कुठे पैसे काढ चल.
अहो, मी पुढे सांगितलंय परवा देते.
हे बघ, सारखा message येतोय.
आणि पूर्ण नील करून टाकणार मी किती
अरे पण आज काय ठेवायची गरजच नाही ना.
त्या माणसाला मी फोन करते.
कोणता माणूस ते मला मेसेज करतोय, माझा नंबर ऍड आहे.
गोणे ठेवायला सांगितलं बाहेर काढून भिजत आणि पाऊस आल्यावर ती पैसे.
अहो म्हणलं ना परवा दाखवू आणू ना आपण.
ए, पण हे असं पैसे असून या लाजल्यावानी काय करतात मला काय कळणार यांचं.
परवा देतो ना आम्ही.
परवा आम्ही तिघी पण देतो.
अरे पण ती काय तुमच्या जवळ ठेवून थोडे वाढणार आहेत.
वाढणार आहे तर
हा
तुम्हाला सांगू का,
हा?
सांग आता.
टायमाला खत नाही भेटणार, ती पैसे येडे नको.
अहो तुम्हाला एक सांगायचंय, मी सांगते.
तुला आहे ना मी सांगतोय, एका मिनिटात सांगतोय, पैसे द्यायचे नाही तर अशी
ऐक थांबा ना जरा, मी सांगते ना.
अहो नाही, अहो पण देते म्हणलं ना परवा.
वाजवीन न करून आणि ते
जरा लांबून बोला ना.
लांबून काय
आता आमच्या समोर आमच्या मैत्रिणीला असं बोलणार.
ही काय तुम्ही भांडता काय आमच्या समोर? घ्या त्यांना तिकडं.
त्याला मेसेज येतात तिकून आणि काय करीन ते?
थांबा जरा मग, मी काय सांगते ते तर ऐका तुम्ही
वैताग आलाय मला इथे एकतर. मग
म्हणजे काय महत्वाचं आहे का केलं का तुम्ही?
नीट. हा अहो थांबा की.
सकाळपासून 15 फोन झाले.
थांबा, त्यांनी जरा महत्वाचा उद्योग केल्यावर दिसतोय काहीतरी, ते सांगतात वहिनी.
अहो एक माणूस आला होता, आम्ही इथं ना मंदिरात बसलो होतो.
हा हा
हा
एक असं पोरगच होतं, लय काय माणूस नव्हता, पोरगच होतं, असं जिपर पोरग होतं, दाढी बिडी
काय केलं? हा
हा
होती आणि अहो 2 तोळ्याची चेन होती त्याच्या गळ्यात, 2 तोळ्याची चेन आणि बंडल,
अयो पैसे किती होते ते पण सांगा की.
हो
मला वाटतं लाखभर असेल. हा
लाखभर असं
हा
आणि 3000 हिला बी दिले त्याने.
उसने दिलं हिला.
आणि
कसं?
बघा देवाला 1000 रुपये
ऐका ना, आणि पुढची गंमत, 1000 रुपये देवाला ठेवले, एवढं कोण ठेवतंय का?
बापरे,
आणि पुढची एक गंमत सांगू का तुम्हाला?
बघा ना पैसे
मी परवा का म्हणते माहितीये का, आणि
हा
500 500
माझ्याकडे दिलते ना तुम्ही 12,000, हिचे 10,000, हिचे 15,000 आम्ही त्याला दिले.
12,000.
तो ना एका रात्रीत डबल करतोय. हा ऐका नाही,
राम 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 राम.
30,000
आपल्याला डायरेक्ट 40,000 येणार.
अगं बाई,
हा हा
20.
तीच नाही यायची आता.
नोटा होत्या का?
हे नोटा होत्या का तुझ्याकडच्या बंडल मधली आहे का ही नोट?
असल्या नोटा, हा अशाच होत्या
बघ बरं,
अरे गंडा घातला तुम्हाला ते भिकार बांबू हे
त्याच्या नोटा,
आहे का राईटच नोट?
डोकं बिकं हल्ले का?
हीच होती.
जागे आहे का डोकं? डोकं जागे आहे?
आपल्याला हे पेढे खायला दिलते त्यांनी
शेणला फटकावल्या पाहिजे.
याला मारलं पाहिजे याला.
500-500 रुपये.
अरे तुम्हाला काही लाजा वाटाय पाहिजे होत्या. अरे त्यो फसून गेलाय तुम्हाला.
डुप्लिकेट नोटा तुम्हाला दिल्या आणि ओरिजिनल घेऊन गेला.
डुप्लिकेट नोटा आणि खुशाल तुम्ही ओरिजिनल दिल्यात त्याला.
अरे हे
काय रे, काय खरं नाही काय.
शिवद्य
तुला काय हप्ता काय भरायचा? कसं काय भरायचा हप्ता?
काय म्हणत राही
बघा बघा कसा भरायचा
तो भरावा लागल
ये हप्ता
ते तर भरावा लागत, पण यांचं काय?
सोंड्या. शेणचं काय ह्यांच्याकडे घरी गेलो संध्याकाळी
यांच्याकडे बघू का रे.
नाही ना,
आता तू एक काम कर, उठ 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 उठ, घरी ये तू.
परवा येणार आहे तू.
ये ना आता इथं मंदिरात राहा.
रोज पिणं खाणं काय का
ये घरी. तू आता लपशील पण तू घरी ये संध्याकाळी. तुझं वय.
अहो ते देणार आहे डबल, परवा दिवशी देणार आहे.
अरे कशाचं डबल
डबल बॅट त्याला धरा, चला.
त्याला धरा, त्याला धरा, चला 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 चला.
याला याला यांनीच पैसे घेतलेले.
बाई ताई तुमच्याच नादाला लागून गेले माझ्या 15,000, माझ्या 5000, माझे 10 गेले.
काय उद्योग केलाय आपण? ए बाई माझ्या नाही, तुला पाहिजे होते. आता काय करायचं?
आता दुसरा हात खाजवत होता माझ्या, सांगितलं नाही तुम्हाला.
म्हणजे मार खायचं होतं म्हणून काजत होत वाटत.
नाही गेले ताई. मी नसते जात बाई घरी, माझ्यावर मारीन मला.
मला बी मारून, मी इथं देवाजवळच बसणार आहे, मी इथंच बसणार आहे.
मी इथंच बसणार आहे आज.
देवा तुझ्या दारात झालंय,
काय देवाचं काय पाप केलं आम्ही असं घेणं देण्याचे माझे पैसे गेले बाई.
तुझ्या दारात झालंय, तूच बघ बाबा आता, तूच न्याय कर, काय करायचं आता.
चल चल. हेच होता का ते? हा.
येऊ आता का बघ बरं.
हा हा हा,
बघ.
पैसे दे, पैसे दे, पैसे दे, पैसे दे.
करू नको.
पैसे दे, पैसे दे ना आमचे पैसे दे, पैसे दे.
अरे तुझ्याकडे बिडी वाढाय पैसा नव्हता तरी म्हणलं कसा उधार झालाय तू, हा?
पैसे दे.
500 रुपये वाटते.
ही चैन सोन्याची आहे का तुझी खरं खरं? का आम्हाला गंध?
बरं, तुम्ही किती किती दिले ती घ्या पहिले.
मी 12 दिले.
ओरिजिनल घ्या ना तर परत डुप्लिकेट दे.
नोटा बघ, नोटा.
अरे देतो ना, माझं माझं काहीच नाही आता.
ए, चल पैसे दे, चल ती वाटून घेते ना.
ठीक आहे.
दे पैसे.
नाही, मी घेते ना.
थांबा, मोजून घ्या.
नाही नाही, बघ मी माझे घेते.
माझं दुसरं येतं बी इथं.
दुसरं नाही दी, ती दे.
तुमचं.
हे नाही, 10,000 नाही.
ती मोजून हे घ्या तुमचं 10.
नाही. पाच आहे, पाच आहे, मोजा. पाच आहे.
ए, आपला बंडल मला कमी वाटतोय बघ बरं.
अजून 2,000 दे, 13च दिले त्यांनी. ओ, मग 2,000 घ्या ना आपले.
40,000 घेतले.
याला घे, याला घे.
मारा याला, मारा, मारा, मारा याला, मारा, मारा, मारा याला, मारा, पकडा याला.
अरे काय चांगल्या माणसाच्या नादी लागला तर आम्ही जर नसतो ना आलो तर तुम्हाला एक रुपया नसता आला याच्यात.
शिकल्या सवरलेले अडाणी बी नाही तर.
ते जरा.
खायचं ना.
हाय हाय.
मग आता तरी उद्योग न करता ना, बरं झालं.
कष्टाने कमावतोय आपण, तू कोणाच्या हातात पैसे देताय?
अरे असं
चालवतं जे आहे ना त्यात समाधान मानायचं आणि घरी जख मारायची.
याच्यामुळेच हे बाया माणसाचा फायदा घेतात बरं काही येणार जा. अरे तुम्ही रात्रीत जर डबल पैसे झाले तर लोक घरी कशाला बसले असते?
अहो, तो म्हटला की स्कीम आहे कंपनीची म्हणून.
त्यांनी आम्हाला
मला एक सांग, तू शिकलेली ना, मग मला एक सांग, एका रात्रीत कोणची कंपनी डबल पैसे देती?
अहो, मी त्याला विचारपूस केली की.
अरे दिवसभर काम करीत तेव्हा 300 रुपये देते तिला दवाखान्यामध्ये.
एक काम करा, असं परत उद्योग करू नका. चला घरी चला पहिल्या.
हा.
हो घरी आता.
चप्पल घालते माझे.
बायान काय मुस्कड हाणली पाहिजे त्यांची.
असं रात्री झालं होतं मग तर लई झालं.
चला.